चलवा मयूच्या मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला.
ह्या असा मयूच्या मामाचा गाव म्हणजे वेंगुर्ला तालुक्यातला अणसूर गाव. नदीच्या बाजूक असलेला मयूच्या मामाचा घर खूप जुना असा, अगदी शंभर वर्ष जुना. आई वाट बघता मग नातवाची.
आई वाट बघतली. तेच करूक सांगलेले.
नातवाची.
मडक्यातली पेज.
मडक्यातली पे.
नातू कितकोय मोठं झालं ना तरी मामाच्या घराची ओढ अशीच खेचत व्हरता नातवाक. कौलारू मातीचा जुना घर आणि बाहेर बसान वाट बघणारी आजी. बस. नातू इलो मगे, नातू इलो.
हो हो, नातू नातूचा काम असला काय करू कशी आहे असं ना फोन नाही
बसा गो, बसा. हे उठला.
फोन करणार ना तुका?
करू तो नाही. हं?
फोन करणार ना? नातवाक बघून आजी एकदम खुश. आमका फिरान फिरान सगळा घर दाखवती. जुन्या माणसांसारखीच ही शेणा मातीची कोकणातली जुनी घरा. ही जुनी घरा कितीतरी ऊन पावसाळे सोसत या जुन्या माणसासारखीच भक्कम उभी असत. त्या जुन्या माणसांचो आधार बनन. वाढत्या शहरीकरणात आणि सिमेंटच्या घरात आजही जुनी मातीची घरा आपलं वेगळेपण दाखवतात आणि खरंच बघताच नजरेत भरतात आणि काळजात रुततात. खरं तर ही जुनी लोकं असत म्हणून आजपर्यंत जुनी घरा जपली गेलीत आणि जुनी घरा असत म्हणून तर ही जुनी लोकं असत. ह्या दोघांचा एकमेकांशी एक घट्ट नातं असा. रुजवा
हो, फायदा सकरानी.
हो हा सकरान रुजवून घालतो.
हो, रुजवान घालतो आम्ही.
रुजवान आहे बघ.
रुजवान फुलं हाडायची इतकी ती महाग गावतात फुलं आणि बाजारात फुलं गावणार नाही मग आम्ही रुजवान घालतो.
म्हणून या
मी रुजवान घालतो वर्षाच्या वर्षा म्हणजे कोणा काही दिवस.
सकरानिक बाहेर माणसं येतात बा त्यांका लाव.
हो, खूप जण येत तरी आम्ही सकराने एक दिवस आम्ही काकरान करतो की शाळे बिळेची माणसं असतात ना आणि मास्तरनी, त्याच्यामुळे सकरान दिवस संध्याकाळी करतो.
हा हम्म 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 हम्म.
हो.
हा कोंबडी हगली.
अरे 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 पाय पडले काय? अरे समजा आणि थोडे पाटले जरा मग आकडे पण टाकून.
तुझा तुझा जा.
अरे एक यांचा या पाय की.
काय गो?
कोंबडी कोंबडी हगली तुझ्या पाय बुडायला.
काय?
काय
आई काही आहे बाबा
काय
काय आला विचार, खडे पाय भरलं
काढले नाळ सोडले हा होय हो, मांग मांगर सुचल्या
विचार, खडे पाय भरले बघ तरी, अरे बघ तरी ये.
पावसात वाटी असतं हे तांदूळ आणि अडे सगळ्या ह्या ह्या भात
मग
निपळ असा निवळ असा ह्या कायता
हम्म बंगारो इथं मटकुरी
मटकुरी
सगळा मरे.
ठेवूया भरून झाकून बस बघूया झाकून घेऊया.
सगळे सांग तुला ह्याच्यात.
काय म्हणतो त्या काय बरकाल
बसन टपर बसव.
एका बसे बुतूत आता अमिषा अमिषाक बसवूया. अमिषाक झाकून ठेवूया इथं,
मी नाही हो.
झाकून ठेवूया बुतूत रवानी इथं ताबईला इला फुलं बघ.
बघ बघ येत येत बघ.
नातू आणि पाना सुपारी हाडले का नाही गे तुका?
आता तो येता मुंबईतून.
हाडता
पाना सुपारीपेक्षा खाऊ काढतो आम्ही. फेमस हा आमच्याकडे.
हो आई चाची.
इकडच्याकडे एक नंबर. होय एक नंबर. आम्ही कायच नाही बांगडे गावले, बांगडे बिंगडे कायच नाही गावले ना तर आमच्याकडे वीस रुपयाची त्या वक्ताना आम्ही खापी घेऊ नाही काय खापी घेऊ वीस रुपयाची आमका पंधरा माणसांका होऊन जाईल.
हो आता आता पन्नास रुपयाशिवाय मासे येणार ना.
हो शो पन्नास रुपये शंभर रुपये होय.
हो आता शंभर दोनशे रुपयाचे मा- इरडा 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 इरडा
हो का जास्त काय खाय इरडाची
इडा.
इरडा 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 हो इरडा एक नंबर, इरडा एक नंबर.
आम्ही खाली एकदा खाल्लेला पणी होतं तेव्हा. नातवान त्रास दिलो का नाही लहानपणी? तुझ्याकडे होतो मारावा.
माझ्या पोरांना केव्हा माका त्रास देऊन नाही त्याच्या केव्हा त्याका सर्दी जाता माहिती ना, खोकली येता ती माहीत नाही.
काय सांगतोय? हम्म.
ऐकलं
तुझ्या हाता तुझ्या हाताखाली होतो मग तो तिया खा पेज बीज व्यवस्थित घाली.
हो. कोणच्या गजालीक नाही, घाणीक नाही, कोणच्या शेजे घराक सुद्धा जाय ना अजिबात.
पंग्या पंग्या
घर केव्हा आपण शाळा.
फक्त फक्त मा मैत्रिणींका भेटाक सायकलीन जाय तर आमका कळला.
पंग्या
कळलं रे?
आता बाहेर काय करतात ते त्यांच्या पाठून काय मी जाते बघू
मी
पंग्या
नमोत.
एकदम वर सुकून मस्त वाटतं, काय टेन्शन नाही, एकदम शांत.
मामाच्या घराकडे इले कसा वाटता? सुकून ना, सुकून ह्यो शब्द इलो बाहेर, सुकून.
काय सारखं बाय
हं? शांत एकदम, किरकिर नाही, पिरपिर नाही. बघा मग समजताला तुम्ही नेटवर्क नाही, गपचूप येऊन झोपायचा नाही.
नेटवर्क नाही, ट्रेन नाही, ऑफिसचा टाइम नाही.
हा नाही तुका सकाळी उठान बाबा धक धक फोन कोणाचे नाही, कोणाचे कामावर जावता तुका टेन्शन.
पेज जेवची, आजेच्या हातची कडी खावची आणि निजान दिवसा सुशेगाद बाकड्या
हो सकाळी उठलं चाय पिली मस्तपैकी पेज जायला मातीच्या कडे.
मग जतार गेला माझ्या बरोबर जतार जाय माझ्या बरोबर शाळेत
डोड्यांगावरती करूची. हा
हो दोतार
जायचं. इलं न्हाला आणि वाट्याक लागलो.
सकाळी चार वाजता उठा मग आम्ही ह्या घालू हा त्या वक्तार ह्या बांधू मणी घालू.
पाणी मग नाही हो
चार वाजता उठान पाच वाजता उठान.
कुठून आणले हो.
ह्याच्यासाठी
इलो आणि लागला मामी पाव कुठणार ना दोन वाजता झाली माका खाल्या. तर जाताना म्हणाक लागला मयुची आई जाताना पाहिल्यावर भात खाली आणि पाव कुठून ठेवले.
बघ मग बघ
ते ते तेच ना मुद्दाम घेऊन गेलो मी ऐकलं.
पाव माझ्या आवडीचे त्या वक्तार दूध कोरीचे आणि पाव मस्तपैकी गावठी पाव आमचे एक नंबर भारी.
गावठी पाव. अजून बेत बीत जायता सांगता माका आईकडे पेज फुलांची भाजी असता खाल्या.
आयचे
तेच पेज शोधूंक लागलो सोमते कुकराक लायले आणि तयार केले ते.
दिले आपण.
बघ मग
ते जेलाने गेलो.
पेज आणि वालीची भाजी त्या वक्ता येते बाई.
हं, हं,
अशीच घट राहा. काय लागला बिगला तर फोन करा.
हं.
हां.
सांगते मग लागला काय.
काय बाहेर फिर फिरा नको आता सध्या, बिमार आहे सध्या.
नाही खंय नाही घाले नाही, येऊन जाऊन फुलारच घालत तर माझी फिरायला येतात तर बरं पडतं मरे.
ठीक आहे, चालू आहे, घरातल्या घरात चालू आहे, पण जास्त लांब होता कामा नये.
दोन वर्षां आली.
ते घरात बसले तर ते त्यांका फिरान असत म्हणून बरे असत.
हो, जास्त राहत.
हो.
आहे बघा आपण.
आणि जोक अजिबात कमी झाला मग. नाशिक भाकरी बिकरी खांग ना.
चल सांग सांग सांग
आम्ही जातो बाई चल.
सांग मरे.
चल येते.
गाडीत जाऊया.
हा.
चला.
काय खांग नाही, जेवण नाही पोरगी आपली. चला सांभाळून जाया. आता पुन्हा काय येतो? हा.
चलो.
तुझ्यात नाही तर मी असं करत नव्हतं. हा, तुझं जीव सांभाळ. माका फक्त तुझं एक या बरो होय, बाकी काय ना. भीक मागान घेतलं नाही देवाकडसून आणि नानाचं मोठं केलं.